नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाला जिल्ह्यात वाढता पाठिंबा. जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या हस्ते झाले शिवसेना अनुसूचित जाती मोर्चात अनेक मान्यवरांचा जाहीर प्रवेश. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अकोला जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे उपनेते माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना अकोला जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, निवासी जिल्हा प्रमुख संतोषजी अनासने, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सौ उषाताई विरक, युवा सेना जिल्हा प्रमुख नितीन मानकर, निखिल ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थित होते. बार्शी टाकळी तालुका, पातूर तालुका, अकोला तालुका व अकोला शहरामधील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा मान्यवरांच्या शिवसेना अनुसूचित जाती मोर्चामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा पातूर तालुकापदी सचिन दिवाकर अंभोरे यांची नियुक्ती करण्यात आली. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या बार्शी टाकळी तालुका प्रमुखपदी विठ्ठल पांढरे यांची नियुक्ती करण्यात आली. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या अकोला तालुका प्रमुखपदी स्वप्नील अढाऊ यांची नियुक्ती करण्यात आली. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला महानगर प्रमुखपदी सचिन वारके यांची नियुक्ती करण्यात आली. यासह अनेक कार्यकर्त्यांचा देखील शिवसेना अनुसूचित जाती मोर्चात जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजयजी भटकर सर यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा उपप्रमुख भिकाजी अवचार यांनी केले होते. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामदास अहिर यांनी केले होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या सावंतकुमार खाडे, राहुल आमटे, महादेव घनगाव, नारायण पांढरे, राहुल जाधव, कळणूजी घोडे, सचिन वारके, विनोद डोंगरे, अमोल पाटील, रवी डोंगरे यांनी अथक परिश्रम घेतले.
आलेले आहे, मी तुम्हाला सांगतो. तर या अकोला जिल्ह्याचे मोर्चाचे अध्यक्ष पांडे गुरुजींनी सांगितल्याबरोबर मी तात्काळ त्यांना डोळ्याला गांधारीसारखी पट्टी बांधून त्यांना अध्यक्षपदाच्या पत्र दिला. काही लोकांनी मला सांगितलं की या पक्षामध्ये मोर्चा नाहीच म्हणे.
अनुसूचित जमाती मोर्चा हा उल्लेखच नाही. तर मी एकनाथराव शिंदे साहेबांना सांगितलं की म्हटलं अकोल्यापासून सुरुवात करतो आहे आणि डॉक्टर डोंगरेपासूनच सुरुवात करतो आहे, म्हणून तुला परवानगी आहे, तुला परवानगी आहे. म्हणजे पक्ष वाढीसाठी आणि लोकांच्या कामासाठी जर एखादा पद निर्माण करायचे असेल तर तो सुद्धा एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं की तो पद निर्माण करा आणि लोकांना सेवा द्या. आणि तात्काळ ह्या डोंगरेंच्या संपर्कात त्या दिवसापासून आलो तर मी एक सांगतो, त्याच्या फोन वाजला की एकतर मी त्यांचा फोन उचलतो आणि त्यांना SMS करतो की हो, हे तुम्ही जे जे कामं सांगितले हे 100% होणार. संजय शिरसाटांना मी फोन केला की माझ्या डोंगरे तिथं येतो आहे. 2 मिनिटामध्ये डॉक्टर डोंगरेंना संजय शिरसाट साहेबांनी आतमध्ये बोलवला आणि एक प्रलंबित असलेला काम म्हणजे सामाजिक न्याय भवनाचा, तो काही माझा काम नव्हता, तो काही डॉक्टर डोंगरेंचा काम नव्हता, तो सामाजिक बांधिलकी होती आणि 80% समाजकारणचा तो एक भाग होता की या जिल्ह्यामध्ये एक सामाजिक न्याय भवन बांधलेला असताना त्याची सध्या आतापर्यंत लोकार्पण झालेला नाही. त्याचे लोकार्पण का व्हावं? का टाळ्या वाजवण्यासाठी लोकार्पण करायचे आहे का त्याच्या? नाही. डॉक्टर डोंगरेंनी मला सांगितलं की आपले वेगवेगळे सामाजिक न्याय भवन आहे, समाज कल्याणाची विविध योजना आहे, संत रोहिदास चर्मयोग महामंडळ आहे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, हे जेवढे काही मंडळ आहेत ते एका जागेवर आले तर लोकांना त्याच्या खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आज हा समाज विखुरलेला आहे, हा समाज तळागाळातला आहे, या समाजाकडे पैसे नाही आणि जर एक समाजाचा मंडळ कोलखेडमध्ये असेल आणि दुसरं डाबकी रोडवर असेल तो माणूस जायचं कुठे जायचा? आणि ही सर्व एकत्रित आणण्याची भावना जेव्हा डॉक्टर डोंगरेच्या मनामध्ये आली आणि ते स्वखर्चाने संभाजीनगर आणि मुंबईला गेले आणि संजय शिरसाट आमचे मंत्री त्यांच्याकडे जाऊन त्यांचे 29 तारखेला उद्घाटनाचा समारंभ फिक्स करून सर्व मंडळ एकत्रित करण्याचं काम जो केलेला आहे तो खऱ्या अर्थाने स्वागत आहे. यामध्ये भूमिका अशी भूमिका असायला पाहिजे. 15 दिवसापूर्वी पांडे गुरुजी, नारायणरावजी गव्हाणकर, उषाताई बिरक सर्व आम्ही बसलेलो, आमचे दोन्ही अनासानेजी वगैरे सर्व होतेच. काही शाळामध्ये पुस्तका वाटपाचा कार्यक्रम डॉक्टर डोंगरेंनी घेतला होता. मी त्यांना विचारलंय की बाबा रे काही खर्च लागला असेल तर मी करतोच, काही नाही नाही साहेब काही खर्च वगैरे नको आहे. म्हणजे असा कार्यकर्ता मला नाही भेटला. नाही तर अनेक कार्यकर्ते माझ्याकडे आले, 100 रुपयाचा खर्च असेल तर साहेब 200-250 लागेल बरं काय. असे कार्यकर्ते असतात की खर्च जेवढा असते त्यापेक्षा डबलची डिमांड करतात, नाही तर तो कार्यक्रम होऊ शकत नाही. परंतु डॉक्टर डोंगरेला मी विचारल्यानंतर सुद्धा त्यांनी एक दमडी घेतली नाही आणि त्या मुलींना ते शाळेचे साहित्य वाटप केला. आज त्याचा दुसरा प्रोग्राम ह्याच महिन्यामध्ये म्हणजे सामाजिक न्याय भवन याचं उद्घाटन होऊन लोकांना त्याचा न्याय कसा मिळेल हा कसा करून द्यायचा आहे ही भूमिका जी पार पाडली त्याचं मी अभिनंदन करतो की डॉक्टर डोंगरे तुम्हाला या अकोला जिल्ह्यामध्ये तुम्ही जिल्ह्याचा पूर्ण जो कार्यभार अनुसूचित समाजाचा जो करताय त्यामध्ये ही सर्व मंडळी आज इथंच तुम्हाला 2, 3, 4, 5, 6, 7 जिल्हा प्रमुख बसलेले आहे आणि जे कोणी कार्यकर्ता आणि पदाधिकारी असेल तो तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही ही कार्याची गंगा सतत वाहत राहावा या जिल्ह्यामध्ये आणि शेवटच्या माणसापर्यंत जे काही शासनाची ही योजना आहे, तुम्ही हे पॉम्पलेट दिलेले आहे, ते जेवढे पॉम्पलेट तुम्हाला पाहिजे आपल्या पक्षाच्या नावाने आदरणीय एकनाथरावजी शिंदेच्या फोटोसह हे पॉम्पलेट पूर्ण जिल्ह्यामध्ये वाटा आणि घराघरामध्ये लोकांना हे पॉम्पलेट पोहोचून द्या की जे जे लाभार्थी आज उपेक्षित आहे त्या लाभार्थ्यांना हा न्याय हा सामाजिक भवनामध्ये मिळाला पाहिजे. ही योजना आणि ही जी संकल्पना तुमच्या मनामध्ये आहे ही कायमस्वरूपी तुम्ही ठेवा. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेची असेल, महानगरपालिकेची असेल, नगरपालिकेची असेल आणि पंचायत समितीची असेल, यामध्ये ह्या समाजाचे, अनुसूचित जातीच्या समाजाचे ह्या लोकांची तुम्ही यादी तयार करा जे लोक खऱ्या अर्थाने कामं करत आहेत. फक्त एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला आज सांगतो की माझ्याकडे नारायणराव गव्हाणकरांनी एक लिस्ट आणून दिली की हे माझ्या मतदारसंघामध्ये मला जो भाग दिलेला आहे त्यामध्ये हे पदाधिकारी नेमायचे. मी कधी बोलणार नाही की साहेब याच्यामध्ये काहीतरी बदल करा. डोळ्याला पट्टी बांधून सही करणार आहे की नाही, हे तुम्ही अपॉइंट केले ना हेच लोक कामं करतील. पांडे गुरुजी तुम्ही जे अपॉइंट केले ना हेच लोक कामं करतील. ते पूर्ण छाननी करा. जे लोक खऱ्या अर्थाने समाजकारणामध्ये स्वतःला ओतून दिलेलं आहे त्याच लोकांना यामध्ये घ्या. ज्या लोकांना राजकारण करायचे आहे 20% आणि समाजकारण 80% करायचे आहे, त्यामध्ये तो आपला दुश्मनी असेल तर त्याला जवळ घ्या. जर तो समाजाच्या काम करत असेल तर आपली व्यक्तिगत नाराजी कोणाशी होऊ शकते, परंतु एक मतभेद होऊ शकतात, मनभेद ठेवू नका. कोणी जर माझे पुतळे जाळले असेल, माझे काप्या फाडले असेल, जर तेही शिवसेनेची चांगले कामं करत असेल तर मी त्यांच्याही घरी जाऊन सांगणार आहे की नाही बाबा तुम्ही चांगले कामं केलेले आहे, जाळले जाळले तर आपलेच होते, आपलेच राहणार आहे, आपल्याच इथंच मरायचे आहे, ह्या मातीमध्ये जन्मलो, ह्या मातीमध्ये समरस झालो आणि ह्या मातीमध्ये जायचे आहे. काय हे दोन पुतळे जाळून दिले, हे थापा टुपा करून दिला. राजकारणामध्ये आल्यानंतर ह्या खुर्चीवर बसल्यानंतर शेवटी सर्वाला मरायचे आहे. कोणी इथं आजीवन <clears throat> जन्म घेऊन आलेला नाही, परंतु मरत असताना ज्यावेळी आपण बाजीवर राहणार आहे त्यावेळी आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ नये की यार आपण काय केलं साला, आपल्याला खुर्ची दिली होती राज्य शासनाने, 18 वर्ष आमदार राहिलो, संपर्क प्रमुख राहिलो, उपनेते राहिलो आणि आपण लोकांची सेवा केली नाही. ही आपल्याला जी सजा मिळणार आहे स्वतःची, ती खूप मोठी सजा असणार आहे. ही सजा तुम्ही समजून घ्या. आपली सजा आपल्यालाच मिळणार आहे जर आपण खोटं केलं तर. जर आपण चांगलं केलं तर आपल्याला असं वाटेल की नाही 18 वर्ष आमदार होतो, सर्व चांगल्या कामं केले, कोणाच्या वाईट केलं नाही. हा सर्टिफिकेट दुसऱ्याकडून नको आहे, हा सर्टिफिकेट स्वतःकडून पाहिजे आपल्याला, हे समजून घ्या. हा सर्टिफिकेट स्वतःकडून पाहिजे की आपण चांगले कामं केलेले आहे. तर ह्याच आज मला अत्यंत आनंद वाटते की सर्व जिल्हा प्रमुखांच्या आणि सर्वांच्या उपस्थितीत आज सर्व हसतमुख लोकांचे आज पक्षप्रवेश झाला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.